मित्रांनो नमस्कार. आज आपल्या ही फुले किमयाचा प्लॉट आहे. याला आज 76 दिवस झालं, 75 ते 76 दिवस झालेले आहेत. आता शेंगा बऱ्यापैकी भरल्या. आता आपण करायच्या तेवढ्या सगळ्या फवारण्या पण झाल्या आता सगळ्या. आता माझ्या मते अजून 10 ते 15 दिवसानं सोयाबीन पिवळी पडायला चालू होईल. आता हे तुम्हाला लागण दाखवतो मी. हे बघा कशी लागण आहे. थोडं हे ऊन वगैरे असण्या व्यवस्थित दिसायले का नाही की. हे 6 इंचावर टोकन केलेलं आहे आपण. कुठं 2 झाडं, कुठं 3 झाडं आहेत. हो का, कॅमेऱ्यानं नीट दिसत नाही का? हो का, बघा हे लागण कशी आहे सोयाबीनचे. फक्त खालचे तेवढे नॉर्मल पानं पिवळे झालेत. एकदम बुडापासून शेंगा आहेत बरं का याला. हो का, एकदम बुडापासून वरच्या शेंड्यापर्यंत टॉपपर्यंत शेंगा लागल्या. एकदम असं गुच्छे लागले आणि लागले. हो का, येलो मोजॅक वगैरे काहीच नाही याच्यावर. म्हणजे कारण काही सोयाबीनी 70-80 दिवस झाले की लगेच पिवळ्या पडायला चालू होत्या आता. कारण एकतर ह्या वर्षी वातावरण पण चांगलं होतं, अशा पण सोयाबीन चांगल्या निघतात. आणि हे 4 फुटी बेडवर होतं, सरी वगैरे असल्यामुळं इथं अगोदर पाणी पण थांबत होतं कडकडनं, पण कुठंच पाणी नाही थांबलं, काहीच नाही, अजिबात नुकसान कसलंच नाही झालं. हे आपलं 2 एकरचं आहे, हे एक आणि हे 2 दोन्ही मिळून आपलं एक बॅग म्हणजे पडलं होतं आणि वर 4 किलो पण टाकलेलं आहे कडेला, थोडं कमी पडल्यास. आता बघू काय निघतंय का नाही. सोयाबीनचे भाव तर वरचेवर एकदम कमी होऊ आहेत, त्याला आपण काय करणार आता, आपल्यापाशी काहीच पर्याय नाही त्याच्यासाठी. एकीकडं सरकार अनुदान देते आणि इकडून भाव पडते. त्याच्या 5-5 हजार अनुदानानं काय होणार आहे आपलं? मग आपल्याला एकच पर्याय की शेतातल्या माल वाढ म्हणजे उत्पन्न वाढवलं पाहिजे. एकरी कमीत कमी तर 12 क्विंटलच्या पुढून निघालं पाहिजे तर सोयाबीन परवडते, नाहीतर 7-8 क्विंटल काढलं तर नाही परवडत. काय जेवढं घालता तेवढंच निघते. चला मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.